नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी सगळ्यांना जिल्हा परिषदची जे राहिलेली पदं आहेत, उदाहरणार्थ ग्रामसेवक, आरोग्यसेवक तसंच अंगणवाडी सुपरवायझर, तर या पदांची आता परीक्षा कधी होणार, तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यामुळे आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेशी संबंधित अपडेट्स या ठिकाणी मिळणार आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, या ठिकाणी जिल्हा परिषदची जी परीक्षा आहे ती राहण्याचे दोन कारण आहेत. ती लांबण्याचे किती कारण आहेत? दोन. नंबर एक कारण आहे की या ठिकाणी पेसामध्ये आपला कोर्टाची केस चालू आहे आणि नंबर दोन कारण आहे की इलेक्शन. काय आहे? नंबर दोन इलेक्शन कारण आहे. तर या ठिकाणी आता जे जिल्हा परिषदचे महत्त्वाचे पद आहे, नंबर एक ग्रामसेवक, दुसरा आहे आरोग्य सेविका आणि तिसरा आहे आरोग्य सेवक आणि तसंच चौथं या ठिकाणी आरोग्य अंगणवाडी सुपरवायझर जे आहे ते अंगणवाडी सुपरवायझरचं पेसाच्या परीक्षा फक्त बाकी आहेत. कोणत्या पेसाच्या बाकी आहेत, बाकी त्यांच्या जनरल या ठिकाणी परीक्षा झालेल्या आहेत. तर या ठिकाणी आता आपल्याकडे ह्या ज्या तीन परीक्षा आहे आणि चौथी सुपरवायझरची परीक्षा आहे, तर या सुपरवायझर या परीक्षेसाठी महत्त्वाचं म्हणजे या सर्व ज्या केसेस आहेत, सॉरी ह्या ज्या सर्व एक्झाम आहेत, ह्या सर्व एक्झाम पेसामध्ये असल्यामुळे थांबलेल्या आहेत आणि इलेक्शनमुळे थांबलेल्या आहेत. आता पेसाचं जे प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम कधी सॉर्ट आउट होऊ शकतो, तर त्याच्यासाठी दोन कारण आहेत. पेसाची केस तेव्हा सॉर्ट आउट होईल जेव्हा या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंट या ठिकाणी स्वतः हात घालेल किंवा या ठिकाणी स्टुडंट या ठिकाणी कोणते तरी मोर्चे वगैरे काढून किंवा या ठिकाणी वेगवेगळे आमदार, खासदार आणि मंत्री यांना भेटून जेव्हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करतील किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या संघटना, तेव्हाच ही केस लवकर कोर्टामध्ये येणार आहे. कारण की आपल्याला माहिती आहे ही केस कोणाकडे आहे, सुप्रीम कोर्टामध्ये आलेली आहे आणि याच्यावर तारखावर तारखा, तारखावर तारखा या ठिकाणी मिळत आहेत. तरीसुद्धा आता नॉन पेसा, आता आपल्याला या ठिकाणी पेसाच्या ज्या आहेत त्या परीक्षा जोपर्यंत याचा निकाल लागत नाही तोपर्यंत होणार नाही, ते निश्चित आहे. पेसाच्या परीक्षा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत निश्चित आहे. मात्र नॉन पेसा परीक्षा या ठिकाणी आता होण्याचे चान्सेस आहेत. कारण की या ठिकाणी वेगवेगळ्या पेपरमध्ये तुम्ही बातम्या बघत आहात, ग्रामसेवक असतील किंवा आरोग्य विभागातील कर्मचारी असतील, तर ते लोक या ठिकाणी काय करत आहेत, सरकारवर प्रेशर आणत आहेत. त्यामुळे ह्या परीक्षा नॉन पेसाच्या लवकरच होतील. तरीसुद्धा ह्या नॉन पेसाच्या ज्या परीक्षा आहेत नेमक्या या ठिकाणी कधी होऊ शकतात किंवा केव्हा होऊ शकतात, एक त्यांचं डेट्स काय असू शकतं. तर बघा या ठिकाणी 4 जूनला आपलं काय लागणार आहे, इलेक्शन संपणार आहे आणि 4 जूनला इलेक्शन संपल्यानंतर नंतर या ठिकाणी वेगवेगळे मंत्री त्यांच्या कार्यावर जातील. कारण की जोपर्यंत इलेक्शन असते, आचारसंहिता असते, तोपर्यंत कोणीही कोणताही निर्णय घेऊ शकत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे जे इम्पॉर्टंट निर्णय असतात फक्त तेच त्या ठिकाणी घेता येतात. म्हणून 4 जूनच्या नंतर या ठिकाणी मंत्रिमंडळाची काय होईल, बैठक होईल आणि मंत्रिमंडळाच्या बैठकमध्ये कळेल की नॉन पेसा परीक्षा घ्यायच्या की नाही? तर जनरली ऑफकोर्स या ठिकाणी नॉन पेसाच्या परीक्षा त्या घेतल्याच जाणार आहे. मात्र या परीक्षा या काळामध्ये सरकारचं वेगवेगळ्या गडबडी चालणार आहे. तुम्हाला माहिती आहे सरकार कोणाचं बनतंय, काय बनतंय, कोण PM बनतंय, यामध्ये मिनिमम आपला 15 दिवसाचा कालावधी जाणार आहे. किती? 15 दिवसाचा कालावधी गेला म्हणजे या ठिकाणी 20 जून ही काय येणार आहे तारीख. म्हणजे या 20 जूनला तुमचं ठरणार की तुमची परीक्षा आता होणार तर कधी होणार, काय होणार, तर ती परीक्षा कधी होणार. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार या ठिकाणी जे सध्या बातम्या येत आहेत त्या बातम्यानुसार आपली जी परीक्षा आहे साधारणतः 25 जून ते 5 जुलैच्या दरम्यान आपली काय होणार आहे, परीक्षा होणार आहे. 25 जून ते 5 जुलैच्या दरम्यान आपल्या परीक्षा होणार आहे. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी OO अकॅडमीच्या सर्व नवीन बॅचेस, सर्व परीक्षेच्या नवीन बॅचेस या ठिकाणी 1 जूनपासून सुरू होणार आहेत. काय? आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका, सुपरवायझर ह्या सगळ्या बॅचेस 1 जूनपासून सुरू होणार आहेत. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या नवीन बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला नंबरसुद्धा दिलेला आहे. विशेष म्हणजे या बॅचमध्ये लाईव्ह क्लास असतात, रेकॉर्डेड लेक्चर असतात, तुमच्या वेळेनुसार तुम्ही लेक्चर पाहू शकता. म्हणजे त्याची तुम्हाला सुवर्ण संधी आहे. व्हिडिओ डाउनलोड करू शकतात, आयफोनवर सुद्धा उपलब्ध आहेत आणि वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि अंगणवाडी सुपरवायझर यांच्या तांत्रिक विषयाच्या नोट्स या सगळ्या परीक्षेच्या टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला त्यामध्ये मोफत देण्यात आलेल्या आहेत. तसंच ज्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल ते वेबसाईटवर सोडू शकतात. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही OO academy Pune app download करू शकता. किंवा या ठिकाणी हे दोन नंबर दिलेला आहे, हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे आणि हा कॉलिंगचा नंबर आहे. या दोन्ही नंबरवर तुम्ही संपर्क करून बॅचेस जॉईन करू शकता. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुमच्या हातात फक्त 30 ते 40 दिवसाचा कालावधी उरलेला आहे. या 40 दिवसामध्ये तुम्हाला चांगली तयारी करायची आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा भेटूया नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत कीप वॉचिंग.